खूपच प्लेन सुरुवात झाली.
जानू म्हणजे ना.
Take.
जानू आणि तिचा बबुचका.
Roll. And action.
अगं किती लळा लागलाय तुला त्याचा.
जानू, भावना, नवऱ्यांच्या बाबतीत अगदी नशीब काढलं ना तुम्ही. भरभरून प्रेम करणारे नवरे मिळाले तुम्हाला.
अगदी खरं वीणा वहिनी.
कुठे हरवलात? घेतलं ना सगळ्यांनी टेन्शन? माहीतच होतं मला, पण अजिबात काळजी करू नका. जयंत
एक minute, I am very sorry. हिच्या ह्या रिॲक्शन, ह्या वाक्यासाठी आपण तिच्याकडे बघणं अपेक्षित आहे ना सगळ्यांनी.
नाही.
हो.
जानू, भावना, नवऱ्यांच्या बाबतीत अगदी नशीब काढलं ना तुम्ही दोघींनी. भरभरून प्रेम करणारे नवरे मिळाले तुम्हाला.
अगदी खरंय वहिनी. होय की नाही जानूताई?
काय?
ताई?
जानू,
काय सगळ्यांनी टेन्शन घेतलं ना?
हा अगं तू आता
माहीतच होतं मला, पण काहीही काळजी करायची गरज नाहीये. मी जसा माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा विचार केला होता ना, जयंत अगदी तसाच आहे.
आहेतच आमचे जयंतराव गुणाचे,
Rolling.
And action.
म्हणजे तुम्ही बघितलं ना, मी बागेत फक्त बबुचकासाठी अस्वस्थ झाले होते, तर तो माझ्यासाठी त्याला घरी घेऊन आला.
ते आहेतच गुणी बघ.
ए वीणा वहिनी, आमची टर्न झाली आता. आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचंय आमच्या भावांबद्दल, तर तुम्ही सांगा आमच्या भावांमधलं तुम्हाला नक्की काय आवडलं ते, आणि सगळ्यात आधी तर तूच सांग.
बाई, सॉरी आई, माफ करा. बरं बरं, सांगते सांगते. आता यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे आजकाल ना मला कुठल्या गोष्टीचा हिशोबच ठेवायला लागत नाही बघ. आमचे हे मी एखाद्या गोष्टीची योग्य किंमत दिली आहे की नाही असा प्रश्नच पडायचा बंद झालाय मला.
भावनाताई, आता तू पण लवकर सांग, तुला जिग्स मधलं काय आवडतं?
आपण बाबांबद्दल तुमच्यापैकी कोणतरी शेवटचं बोललं ना?
काय नाही बोलायचं. मी हो, बाबा बोल ना.
बाबांबद्दल.
मीच म्हणले तुला, तू बोललीस.
बोलून झालं.
नाही, तू बाबांचं
त्याच्यानंतर खरंच आपले बाबा आहेत, आमचे बाबा आहेत.
बाबा आहेतच. अच्छा.
त्याच्यात शेवटचं वाक्य कोणाचं आहे?
माझं.
भावना खरंच असेच आहे.
माझे बाबा आहेच तसे.
रोल.
मुवमेंट झाली आहे, भावनावाली movement.
ठीक आहे.
सर, सेम ना?
हो, सेम पॉइंट. कट करके रोल.
रेडी.
Rolling. Rolling.
Action.
भावनाताई, आता तुला जिग्स मधलं काय आवडतं ते आम्हाला सांग. सांग लवकर.
हा भावना ताई, आता सिद्धू दादांबद्दल बोल.
ओके, पहिला नाव देवाचा.
चला आई, आनंदी झोपल्यात का बघून येते.
भावना, अगं सिद्धू नवरा म्हणून नाही, पण माणूस म्हणून तरी आवडत असेल ना?
भावना असली टेकच्या मूडमध्ये भावना.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.